जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पालक चीज पराठा.
मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला 2 मिनिटं पाणी घालून वाफवून घ्यायचंय. गॅस चालू करून घेऊया. हे वाफून झालेलं आहे. आता आपण ह्याला बंद करून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. ह्याच्यात 3 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. ह्याला पाणी न वापरता वाटून घेतलेलं आहे. आता एका परातीत काढून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडंसंच टाकायचं ह्याच्यात. थोडंसं ओवा पूड, ओवा टाकलं तरी चालेल. ह्याच्यात बसेल एवढं पीठ घालून घ्यायचंय. ह्याला असं घट्ट मळून घ्यायचंय. थोडंसं तेलाचा हात लावून मळून घेऊया. हे झाकून 10 मिनिटासाठी ठेवूया. आम्ही अमूलचे 2 चीज क्यूब घेतलेले आहेत. आता आपण ह्याला किसून घेऊया. हे चीज किसून झालेलं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण अजून थोडं मळून घेऊया. हे गोळा करून घेतलेलं आहे. ह्याला पातळ लाटून घ्यायचंय. ह्याला असं घडी घालून घेऊया. हे घडी घालून झालेलं आहे. आता आपण ह्याला हलक्या हाताने चौकोनी लाटून घेऊया. हे असं पातळ लाटायचंय. तव्यावर थोडं तूप सोडून घेऊया. पराठा तव्यावर टाकून घेऊया. ह्याला उलट करून घेऊया. ह्याला तूप लावून घेऊया. बघ, ह्याला उलट करून घेऊया. हो, किती छान फुगलेलं आहे. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं. आता ह्याला काढून घेऊया. हे झालं चीज पालक पराठा तयार. हे पहा, किती छान पदर सुटतात.
मी एक टेस्ट करून बघतो. वाव, छान झालंय.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी जरूर करून बघा.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.
आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.